नगर परिषद दर्यापूरच्या पटांगणामध्ये एक पेड माँ के नाम या वृक्षाचे 100 झाडे संपूर्ण दर्यापूरमध्ये लावण्यात आली. माननीय अनिलजी बोंडे, राज्यसभा खासदार यांच्या आदेशान्वये 2 ऑक्टोबरपर्यंत पंधरवडा दिनानिमित्त सलीम भाईजी घाणीवाले यांनी हा उपक्रम 100 झाडाचा त्यांच्या बीजेपीच्या सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम कसा संपन्न केला यावर सविस्तर चर्चा करण्यात आली.
दादा, आपलं नाव काय आहे म्हटलं?
मी सलीम जिक्करभाई घाणीवाले, सामाजिक साधारण कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टी दर्यापूर आणि स्वतःचा माझा व्यवसाय आहे. मी व्यावसायिकही आहे आणि सामाजिक कार्यकर्ताही आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मी एक साधारण कार्यकर्ता आहो.
आपला भाजपमध्ये ज्यावेळेसपासून आपला प्रवेश झाला आहे, त्यावेळेसपासून आपण कोणते कोणते कार्य केलेले आहेत?
माझा भाजपमध्ये प्रवेश म्हणजे भाजपच्या अगोदर मी काँग्रेसशी होतो, एकनिष्ठ होतो. म्हणजे माझे वडील काँग्रेसशी होते. मी राजकारणाशी नाही, समाजकार्याशी निगडीत होतो. मी भाजपमध्ये ऑगस्ट महिन्यात प्रवेश केला होता. त्याच्यानंतर 17 सप्टेंबरला मोदीजींचा वाढदिवस म्हणून मला माझा एक सुयोग आला की त्यांचा वाढदिवस हा सेवा पंधरवडा म्हणून साजरा करायचा. त्या अनुषंगाने मी सर्वप्रथम 17 सप्टेंबरला आम्ही सकाळी 6:30 वाजता अंबादेवी संस्थान अमरावती येथे डॉक्टर अनिल बोंडे, खासदार, राज्यसभा सांसद अमरावती यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही तिथं आरती, महापूजा केली, आरती केली. त्याच्यानंतर 7500 दिवे आम्ही या दिवास्तंभावर लावले व तिथं दिवसभर आमचे डॉक्टर बोंडे साहेबांचे जे कार्यक्रम होते त्या प्रत्येक कार्यक्रमास, मीन्स रक्तदान शिबिर असो किंवा लोकयुक्त कार्यक्रम असो, या सगळ्या शिबिरा कार्यक्रम आम्ही आमची रात्री 10 वाजेपर्यंत तो जन्मदिवस त्या दिवशी साजरा केला. व 18 तारखेपासून मी माझ्या वरिष्ठ नेते श्री डॉक्टर खासदार अनिल बोंडे साहेब व डॉक्टर श्री आमचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष मेळघाटचे प्रभुदास भिलावेकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये मी माझे स्वतःचे 18 तारखेपासून सगळे कामं चालू केले. 18 तारखेपासून मी प्रत्येक गरजूंना मी राशन किट वाटप केली. तसा मी राशन किट वाटप करतो, पण या पंधरवाड सेवा पंधरवाड्याच्या हिशोबानं मी 1000 रुपयाची राशन किट अशा लोकांना जे विधूर आहे, जे विधवा बाई आहेत, जे आईबाबा असे आहेत की ज्यांना लेकरांना सोडून दिलेलं आहे, अशा लोकांना 2000 लोकांना मी राशन किट वाटप केलेली आहे. प्रत्येक दिवशी काही ना काही 5-50 लोकांना आतापर्यंत 2000 किट मी वाटप केलेली आहे. व त्याच्यानंतर प्रत्येक घरापुढे मी वृक्ष लावण्याचं सगळ्यांना सांगितलेलं आहे. जिथं शक्य झालं मी स्वतः वृक्ष लावलेले आहे, जिथं शक्य नाही झाला तिथं लोकांना प्रोत्साहित केलेलं आहे. दर्यापूर ईदगाह कब्रस्तान व बनोसा ईदगाह कब्रस्तान इथं आणि बाबडी ईदगाह कब्रस्तान इथं दोन्ही जागेवर मी वृक्षारोपणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते केलेला आहे. हा सगळं सेवा पंधरवाड्यानिमित्त कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक दिवशी काही ना काही. त्याच्यानंतर आमच्या इथं माहेश्वरी भवन इथं प्रांत मीटिंग होती. त्या मीटिंगला भेट देऊन त्यांचे मार्गदर्शन मी लाभले, माझे मार्गदर्शन त्यांना दिले, मी सहकार्य केले, त्यांच्याशी चर्चा केली, विविध विषयावर चर्चा केली, शिक्षणाच्या विषयावर चर्चा केली. शिक्षणाचा जो प्रश्न आमच्या अल्पसंख्याकामध्ये आहे, तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे जे महामंत्री ते वरी विदर्भ लेवलचे आले, ते त्यांच्यासोबत बसून मी त्यांच्यासोबत आमच्या समाजाबाबतीत चर्चा केली व आम्हाला आमच्या समाजाला शिक्षणाशी जोडण्यास तुम्ही काय करू शकता हे वरत्यांना लोक वरच्या दिल्लीपर्यंत तुम्ही मार्गदर्शन द्या असं त्यांना सुचवलं व त्यांनी मला आश्वासनही दिलं की तुमच्यासारखे लोक आम्हाला जोडले तर हे आमचं सौभाग्य आहे. तर मी सौभाग्य याच्यासाठी समजलो की मी आतापर्यंत भारतीय जनता पार्टीशी जुळलो का म्हणून. आज मला एक प्रश्न पडतो की आतापर्यंत आपण जुळलो असतो तर आज आपला समाज कुठच्या कुठं गेला असता. पण त्याच्यानंतर आज जुळलेलो आहोत, विविध कार्यक्रम मी करून राहिलेलो आहोत. आता आम्ही कालच्या दिवशी आम्ही आमच्या जो ग्रामीण जिल्हा मेळघाट जिल्हा आहे याच्या वतीने आम्ही अंजनगाव सुर्जी इथं एक कार्यक्रम राबविला. माननीय आमदार, माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या उपस्थितीत व गोपाल चंदन, श्री रसे, श्री नयनाताई जोशी हे सगळे सरचिटणीस, महामंत्री यांच्या उपस्थितीत आम्ही एक व्याख्यानाचा कार्यक्रम, व्याख्यानला मार्गदर्शन केलं नवेदाताई चौधरी दिघडे व श्री शिवराय कुलकर्णी यांनी. त्याच्यानंतर श्री दिनेश सूर्यवंशी सरांनी मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर आम्ही मोदी साहेबांच्या जीवन चरित्रावर एक चित्रपट दाखवला गेला व प्रदर्शनी केली व आमचे दर्यापूर ग्रामीण, अचलपूर ग्रामीण, अंजनगाव ग्रामीण येथील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या. नियुक्त्या केल्यानंतर तिथून आम्ही आमचं सगळं काम आटपून आज दिनांक 27/9/2025 नगर परिषद दर्यापूर याच्या सहकार्याने आम्ही आज सेवा पंधरवाड्यात एक 100 झाड पामची दर्यापूर ST आगार ते जयस्तंभ चौक बनोसा इथपर्यंत लावण्यात आले. याच्यात नगर परिषद दर्यापूर आणि मला खूप सहकार्य केले. माननीय श्री CO साहेब खंडारे साहेब, माननीय श्री प्रदीपजी दानडे साहेब, माननीय श्री राजू वासवनकर साहेब यांनी जे मला सहकार्य केले त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहो. त्यांनी जे मला सहकार्य केले या सेवा पंधरवड्यात मी 100 झाड आजही लावलेले आहेत व त्याच्यानंतर मी माझ्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना आमंत्रण दिले होते, पण काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. उपस्थितमध्ये श्री माननीय अनिलजी कुंडलवाल, श्री विजय मेंढे व माननीय श्री विजूभाऊ चौधरी व श्री साबळे बाप्पू व ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे श्री गोकुल पाटील भडांगे व गायगोले सर उपस्थित होते. वकील संघाचे श्री संतोष कोल्हे उपस्थित होते. याच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम पाडला व जे लोक आले, जे उपस्थित होते, मी या कार्यक्रमात उपस्थित असल्याबद्दल त्यांचे आभारी आहे व जो नसले त्यांचे पण सुद्धा आभार व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.